तर नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपले एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत पीक विमा भरला नसेल त्या शेतकऱ्यांकरता आता शेवटचा चान्स आहे. मित्रांनो, येथे शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची येथे 15 जुलैपर्यंत अंतिम मुदत होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तर येथे शेतकऱ्यांना ही तारीख 31 जुलैपर्यंत करण्यात आलेली होती, परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही आहे. तर लवकरात लवकर आपण 1 रुपयाचा पीक विमा येथे भरावे. तर मित्रांनो, आता कारण यंदा दुष्काळी परिस्थिती व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना 100% संभाव्य पीक विमा मिळण्याची येथे शंका वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, आता 100% म्हणजे कसे मिळणार? तर आता तुम्ही येथे बघू शकता की येणारे येथे विधानसभा निवडणुकावर काही जिल्ह्यामध्ये येथे पूर परिस्थितीमुळे पूर्ण शेतकऱ्यांचे तेथे पिकाची येथे नुकसान झालेले आहे. तर आणि आता पुढे विधानसभा आल्यानंतर राज्यामध्ये येथे पुन्हा येथे नवीन सरकारची स्थापना होऊन तर पीक विमा संदर्भात येथे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जाऊ शकतात. तर अशा कारणामुळे येथे शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळण्याची येथे संभावना वर्तवली जात आहे. परंतु मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी येथे पीक विमा भरलेला नाही, तर 1 रुपयात पीक विमा येथे भरायचा आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण CSC केंद्रावर जाऊन तेथे 1 रुपयामध्ये आपला पीक विमा भरून घ्या. आता शेवटची तारीख 31 जुलै आहे मित्रांनो. जर ही 31 तारीख जर आपल्याकडून येथे गेली तर मित्रांनो परत आपल्याला पुन्हा येथे 2024च्या खरीप हंगामाचा पीक विमा भरला जाणार नाही आणि आपण या पीक विम्यापासून येथे वंचित राहू. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर धन्यवाद.